हे बघा मित्रांनो, आम्ही आलेलो आहे रामबागला. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हे इथं पाणी कसे आहे बघा. हो का, हो का, पाणी पण आहे मित्रांनो. या इथला नजारा एकदम बेस्ट आहे मित्रांनो. हे बघा, हे पहा,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हे बघा, हे पाणी बघा कसे आहे हो का. आणि इथला नजारा बघा तुम्ही, किती छान आहे हो का बघा. एकदम सुंदर आहे, सुंदर एकदम.
अच्छा, ठीक है.
इथं माझा मुलगा आहे बघा मित्रांनो. आणि इथलं ना खूपच छान आहे मित्रांनो. हे बघा पाणी, पाणी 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 पाणी. मित्रांनो, पाणी बघा. हे रात्री ना हे सगळं चालू होते मित्रांनो. आता बंद आहे, पण हे रात्री चालू होते. पण आम्हाला रात्रीला इथं थांबायला वेळ नाहीये, आम्हाला लवकर घरी जायचं आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता इथला नजारा किती खूपसूरत आहे, छान आहे मित्रांनो. तुम्ही पण या आणि तुम्ही पण एन्जॉय करा मित्रांनो. मस्त पैकी लाईफमध्ये काय न्यायचं नाही आपल्याला, मस्त एन्जॉय कराय. बघा बघा मित्रांनो, खूपच म्हणजे खूपच छान झाड पिड. तर मित्रांनो, तुम्हाला नेते मी झाडापाशी, तुम्ही ओळखा झाड कुठलं आहे. हे बघा, हे बघा किती झाड चांगले आहेत मित्रांनो. हे मस्त एकदम आहे का गार्डन आहे, गार्डन सारखे मस्त एकदम फर्स्ट क्लास झाड आहेत मित्रांनो. तर आम्ही आलेलो आहेत रामबागला मित्रांनो. तर तुम्हाला इथला एरिया कसा वाटलं मित्रांनो, तर कमेंट करून नक्की सांगा. इथलं वातावरण तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम मस्त आहे. जिथं बघितलं तिथं चांगलंच आहे मित्रांनो. तुम्ही पण तुम्ही ना लाईफमध्ये खरंच फिरायला वगैरे जात जा, एन्जॉय करत जा मित्रांनो. मी तर आजच गेले. झाड बघा किती चांगले चांगले मस्त एकदम बघूनच मला तर घरी जाऊच वाटत नव्हतं, पण काय करावं आता, जेवणाचा वेळ झालं होतं, त्याच्यामुळे मग पोराला म्हटलं आता चला आपण जाऊया. तर मित्रांनो, जेवढं आता रात्री नऊ वाजता ना या पाण्यामध्ये ना एवढं पाणी असं म्हणजे असं पाणी उडतं ना, म्हणजे आठ वाजता कंप्लीट हे रामबाग नऊ वाजता बंद होतं आणि आठला हे पण किल्ल्यासारखं मस्तपैकी आहे वातावरण आहे बघा. आणि त्याचे गार्डन गवत दिसतं ना तुम्हाला मित्रांनो, सगळं पाणीच मारलं होतं तिकडे, सगळं ओलं होतं मित्रांनो. वातावरण खूप छान होती, आम्ही खूप एन्जॉय केलं तिथं. तुम्ही पण एन्जॉय करा मित्रांनो, खूपच छान होते, खूप खूप म्हणजे खूपच मस्त. ह्याच्यामध्ये ना असं पाणी होतं ना, हे हे जे दिसतात ना तुम्हाला, ह्याच्यातून असं पाणी फवारासारखं पाणी येतं मित्रांनो. आणि शाळेतले पोरं सगळं एन्जॉय करायला तिथं रामबागमध्ये आले होते. सर लोक त्यांना घेऊन आले होते, सगळे लेकरं आले होते. आणि आमच्याकडे आम्ही व्हिडिओ काढत होतो तर आम्हाला बघून हसत होते पण. तर मित्रांनो, आम्ही काय लक्ष दिलं नाही एवढं, तरी पण आम्ही आपलं आपलं व्हिडिओ काढलं आणि बघितलं की चला आपण व्हिडिओ काढला, पब्लिकला दाखवूया. तर पब्लिक, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? छान वाटला तर लाईक करा, कमेंट करा आणि सांगा मित्रांनो. आणि जिथं बघितलं तिथं ना पोरी पोरच होते, म्हणून आपल्याला थोडंसं हे वाटलं, म्हणून म्हटलं चला. झाडं एवढं फुलाचे झाडं वगैरे, आणि एक फुलाला पण हात लावायला भाग नाही मित्रांनो. कारण कसे आहे सांगू का, फुलाला हातच लावू देत नाही ते लोक. बघा हिंडा फ्री आहे इथं, एकदम फ्री, काय तिकीट नाही काय नाही, फ्री या फिरा बिरा काय बी करा, लेकिन फुलं तोडायचं नाही असं म्हणतात. जायला बियायला रस्ता बी एकदम मस्त आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती छान आहे. मला तर तिथून जाऊच वाटत नव्हतं, तरी पण सुद्धा मी जबरदस्ती आले मित्रांनो. खूपच भारी नजारा होता, खूपच भारी.
एकदा कसं बॅटरी मागं होतो.
रामबाग तर रामबागच आहे मित्रांनो. तर तुम्ही पण लाईफमध्ये एन्जॉय करा, मस्त फिरा बिरा. मग आम्ही काढलो सेल्फी फिल्फी, तिथं व्हिडिओ काढलं मस्तपैकी. माझं पोरगं पण मस्त खुश झाला होता व्हिडिओ काढताना. तर परत परत मला तर हे बाकीचं सगळं वातावरण, ते वातावरणाचंच मला म्हणजे साईडला जास्त ना हे किल्ल्याचा दरवाजा एक लावलेलं होतं. मी म्हटलं दरवाजा कसं काय बंद आहे, पण खूपच छान होतं बघायला, एकदम सॉलिड होतं. किल्ला होता इथं, म्हणजे किल्ला कशाच होता काय माहिती नाही. आम्ही बघितलो, बघून आलो इकडं साईडनी. मला पोरगं म्हणत होतं वरी चढ, मी म्हटलं माझा पाय चांगले नाहीत बाबा, चला आता जाऊया. तर आम्ही निघायला लागलो आता पुढच्या साईडने, जिथं आम्ही गाडी लावली होती तिकडं जाऊ लागलो मित्रांनो. तुम्ही बघू शकता. परत मला वाटलं की एक सेल्फी एक व्हिडिओ तर नक्की होत आहे की आपण हे वातावरणचं म्हणजे सूर्य बिर्य असतं ना ते मस्त आपण काढलं काढावं असं वाटलं मला. तर मित्रांनो इथं आल्यावर ना सगळं टेन्शन गायब होऊन जातं, जितकं बी टेन्शन आपल्याला राहतं ना तेवढं टेन्शन गायब होऊन जातं मित्रांनो. कारण लोक भरपूर लोक सा पाचच्या नंतर इथं यायला चालू होतात मित्रांनो, खूप लोक येत होते. आणि हे आहे बघा गेट, म्हणजे आमचे यायचे रस्ता. तर मित्रांनो चला भेटूया, लोक पण येत होते, खूप मस्त एन्जॉय केला बस. तर चला भेटूया, बाय बाय.